वाळूज औद्योगिक क्षेत्रात एम I D C प्रशासनानं पथदिव्यांसाठी नव्याने पोल उभारले, मात्र जुने लोखंडी पोल रस्त्यालगत टाकलेले असल्याने येथील वाहनधारकांना वाहतुकीसाठी अडथळा निर्माण होतोय. वाळूज औद्योगिक क्षेत्रात एम I D C प्रशासनानं अंतर्गत चार विभागात उच्च दर्जाची पथदिव्यांसाठी नव्याने पोल उभारले असून पूर्वीच्या गंजलेले आणि जुनाट लोखंडी पोलची योग्य स्थळी विल्हेवाट न लावता रस्त्यालगत इतरत्र ठिकाणी अस्तव्यस्त टाकून दिले आहेत. यामुळे ये जा करणाऱ्या वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. एम I D C प्रशासनाने वाळूज औद्योगिक क्षेत्रातील ए, बी, सी आणि डी या चार अंतर्गत विभागात पथदिवे बसवण्यासाठी नव्याने पोल उभारले असून यावर पथदिवे लावण्यात आलेले नाहीत. तसेच पूर्वीचे जुने लोखंडी खांब रस्त्यावर इतरत्र ठिकाणी अस्तव्यस्त टाकून दिल्याने येथे ये जा करणाऱ्या वाहनधारकांना त्रास सहन करावा लागतोय.
इथं ए, बी, सी आणि डीमध्ये जे नवीन पोल उभारण्यात आलेले आहेत आणि जे जुने आहेत त्या जुन्या पोलमुळं एक पार्किंगलाही त्रास होतो आहे किंवा traficमध्ये एखादा वाकडं तिकडं पोल टाकलेला आहे, त्याच्यामुळे एखादा अपघात होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे याची लवकरात लवकर विल्हेवाट लावावी एम I D C प्रशासन.
बजाज नगर वसाहतीमध्ये राहायला असून इथे का जे कामगार आहे रस्त्याने जातात महाराणा चौकाच्या रोडनी, या रोडचे नवीन एम I D सीने पोल बसवलेत, पण जुने पोल जे जुने पोल जुने पोल जे रस्त्यावर पडलेले आहेत, आडवे आहेत, त्याच्यामुळे वाहनाला सुद्धा त्रास होतोय आणि लोकांना सुद्धा यायला ते त्रास होतोय.
बाबा बाबा इकडे इकडे तुम्ही दिसू राहिले टीव्ही या.
जे नवीन पोल बसवलेत त्या नवीन पोल अद्याप लाईट बसवलेले नाहीत, तर लवकरात लवकर एम I D सीने लाईट बसवावेत अशी कामगाराच्या वतीनं त्यांना निवेदन करतो.
एम I D सीच्या प्रशासनाने आपल्या भागामध्ये जे जुने पोल काढून नवीन पोल बसवण्याचे जे मोहीम हातात घेतलेले आहे ते पोल त्यांनी ज्या योग्य ठिकाणी टाकावे त्या त्या ठिकाणी योग्य ठिकाणी न टाकता र रहदारीच्या ठिकाणी टाकलेलं असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना, पायदळ चालणाऱ्यांना, र रहदारींना खूप त्रास होतो. आणि M I D C A B C D ह्या भागामध्ये गेल्या चार पाच दिवसापासून अंधार अंधार पसरलेला आहे. अंधार पसरलेला असल्यामुळे किरकोळ चोरीचं प्रमाण, road रोमीचं प्रमाण जास्त वाढले असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या महिलांना खूप त्याचा त्रास होतो. त्यामुळे एम I D सीच्या प्रशासनाने लवकरात लवकर जे जुने पूल पोल काढून जे बाजूला ठेवून ज्या ज्या ठिकाणी ठेवले पाहिजे त्या ठिकाणी ठेवून ते आणि जे नवीन पोल बसले त्याची लाईट लवकरात लवकर लावावे. प्रजानगरच्या नागरिकांच्या वतीनं आप मी एम I D सीला ए एनच्या न्यूजच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
याविषयी एम I D सीचे सहाय्यक अभियंता राजाराम काळे यांच्याशी संपर्क साधला असता चार विभागातील काढण्यात आलेले जुनाट लोखंडी खांब ठेकेदारांमार्फत उचलण्यात येत असून नवीन पथदिवे बसवण्याचं काम साधारणतः एक ते दीड महिन्यात होणार असल्याची माहिती त्यांनी ए I N न्यूजशी बोलताना दिली.
Twenty-nine seconds.